वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. वादळी पावसाचा गारपीट पाऊस अतोनात प्रमाणात झाल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे घरावरील पत्रेही उडून गेले आहेत. तसेच जनावरांची मोठ्या प्रमाणात हाल झाले आहे. काही ठिकाणी विजेचे खांब रस्त्यावर पडून वाहतूक हे विस्कळीत झालेले चित्र दिसत आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून या घटनेच्या पार्श्वभूमीवर मग पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे नेते भगीरथ भालके यांनी नुकसानग्रस्त गावाची पाहणी केली. ज्या गावात ग्रामीण भागात शेतीचे नुकसान झाले आहे त्यांचे त्वरित पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत करावी अशी सूचना भगीरथ भालके यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे.